उबाठा गट शिवसेना प्रमुख व नेत्यांनी भुसावळ नपा निवडणुकीत अस्तित्व ठेवायचेच असेल तर निष्ठावंत कार्यकर्त्यांकडे सूत्र देण्यात यावे. कारण रावेर लोकसभा व भुसावळ विधानसभेत जे घडले तेच भुसावळ नपा निवडणुकीतही घडण्याची दाट शक्यता असल्याने वरिष्ठांनी जातीने लक्ष देण्याची अत्यंत गरज येऊन ठेपली असल्याची शिवसेना उबाठा प्रेमीमध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. उबाठा गटातीलच काही पदाधिकारी पक्षासोबत व पक्षप्रमुखांसोबतची एकनिष्ठता हरवल्याचे रावेर लोकसभा व भुसावळ विधानसभेच्या निवडणुकीत दिसून आल्याची चर्चा जोर धरत असून येत्या भुसावळ नपा निवडणुकीतही पक्षाला व पक्षाच्या उमेदवारांना फटका बसण्याचे जनसामान्यातून होत असलेल्या चर्चेतून समजून येत आहे. तरी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, ज्येष्ठ नेते रवींद्र मिर्लेकर, नेते खासदार संजय राऊत तसेच रावेर लोकसभा संपर्क प्रमुख विजय परब यांनी तरी स्थानिक पातळीवर पक्षाचे अस्तित्व कायम करायचे असेल तर जातीने लक्ष देण्याची गरज असून काही निष्ठावंतांवरच भुसावळ नपा निवडणुकीची मदार व सूत्र देण्याची गरज निर्माण झाल्याची चर्चा उद्धव ठाकरे प्रेमी व सामान्य नागरिकांमध्ये जोर धरत आहे. 1996 साली राजेंद्र दयामय जिल्हाप्रमुख असताना त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यावेळचे शहरप्रमुख स्वर्गीय निळकंठ फालक व उपशहरप्रमुख ॲडव्होकेट श्याम श्रीगोंदेकर असताना भुसावळ नपा निवडणुकीत तब्बल 11 नगरसेवक निवडून आले होते. त्यानंतर एकही नगरसेवक म्हणून नपात उबाठा शिवसेनेला साधे खातेही उघडण्यात अपयश ठरले आहेत. फक्त मागच्या निवडणुकीत व एक नगरसेवक चेहरा म्हणून नपात निवडून आलेले होते. तरी उबाठा शिवसेनेला जर नपात पुनश्च अस्तित्व आणण्याचेच असेल तर पदांचे खंदे पालट जितकेच गरजेचे आहे तितकेच एकनिष्ठ निष्ठावंत कार्यकर्त्यांवर नपा निवडणुकीचे सूत्र देण्याची गरज येऊन ठेपली असल्याचेही बोलले जात आहे.